सांगलीत झालेल्या विभागीय कराटे स्पर्धेत आर के ज्युनियर कॉलेजचा झेंडा. प्रीती गिडमनी प्रथम तर अवंतिका चरंतीमठ द्वितीय. प्रीती गिडमनीची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड.
सांगली येथे पार पडलेल्या विभागस्तरीय शालेय शासकीय कराटे क्रीडा स्पर्धेत रावसाहेब अण्णा कित्तूरकर ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थिनींनी उल्लेखनीय कामगिरी केली. या स्पर्धेत कुमारी प्रीती गिडमनी हिने साठ किलो वजन गटात प्रथम क्रमांक मिळवत राज्यस्तरीय स्पर्धेसाठी पात्रता मिळवली. कुमारी अवंतिका चरणतीमठ हिने पन्नास किलो वजन गटात द्वितीय क्रमांक पटकावला. या दोन्ही खेळाडूंच्या यशाबद्दल विद्या प्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी, उपाध्यक्ष, सचिव तसेच सर्व संचालक मंडळाने अभिनंदन केले. या यशात प्राचार्य श्रीरंग तांबे, आर्ट्स कॉमर्स विभाग प्रमुख प्राध्यापक स्वाती क्षीरसागर, सायन्स विभाग प्रमुख प्राध्यापक विद्या पन्हाळे आणि व्होकेशनल विभाग प्रमुख प्राध्यापक गुरुलिंग खंदारे यांचे मोलाचे प्रोत्साहन मिळाले. खेळाडूंना प्राध्यापक दयानंद ग्वाडी आणि सुभाष तिप्पे यांचे मार्गदर्शन लाभले. या उल्लेखनीय यशामुळे रावसाहेब अण्णा कित्तूरकर ज्युनियर कॉलेजच्या क्रीडा क्षेत्रातील कामगिरीत आणखी एक मानाचा तुरा जोडला गेला आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.